दगडी मोहळ म्हणते त्याला. किती आहेत बघा, 1 2 3 3 4 आहेत, भरपूर आहेत.
केवढा
लोकेशन बघा, हे आंबरे आहे लोकेशन बघा, म्हणून तुला कुठे नाही वाटत नाही. आम्ही भैयासाठी थांबलेलो, खूप वेळ झालं, पण भैया तुम्हाला दाखवतो भैया काय करतायत. भैयासारखा माणूस आजपर्यंत बघितला नाही. गोळका उठून गेला आता, त्यामुळे भैया पण उठतील वाटते. इकडे बघा लेणी आहेत कोरलेल्या, कुठं आहे त्या? हे काहीतरी उग.
इकडून जाऊ लागलो इकडं
इकडं मोर आहे बघा, मोर उडून जाईल दमान थोडं. आणि मस्तपैकी इथं भैया बघा कसे बसलेत. आणि आता बघा व्ह्यू, राडा व्ह्यू दिसतोय एकदम. इथून सगळा असा रोड आहे, इथं साईडला रोड आणि त्या साईडला दरी मोठी. त्यामुळे आला तर मोबाईल मध्ये बघू नका माझ्यासारखं, नीट चाला. बघा खाली बघा,
फुलं फुलं
कारवीची फुलं फुललेली, ती पण हे तर ऊन पडले म्हणून फुललेत. हो, ही कारवीची फुलं, हे नाही ही धनुराची.
नाही
हा, कारवीची फुलं फुललेली.
वर काय
वसई
नाही रे, नाही रे,
वसईची फुलं असते ती काय. दुकानं बघा कशी इथं एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने लावलेत.
लव्हेंडर लव्हेंडर लव्हेंडर
घर नाही दुकान आहे येडे. दुकान चालू करायला त्यांना trekking करावं लागत असेल.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता।
निळे निळे आकाश, त्यात सावली, सावलीत बसलेली माणसं.
हो हो भयावर लाग,
वर लागल भैया. त्या तिथं आमची गाडी दिसते का तुम्हाला सांगा?
झालाय ब्लॉग सक्सेसफुल होतो.
गाडी दिसली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गाडी नसेल दिसली तरी करा.
शिवाय पडलं ह्या ब्लॉग मध्ये
ह्याड्या 163 आहेत. हो, कमिंग सून 200. स्टार्टिंगला फक्त असं खूप दगड दगड आहेत, परत एकदम साधा आणि सिंपल रस्ता आहे, काय सुद्धा वाटत नाही. एकदम बाहेर रोड आहे. नंतर असं ह्या डोंगराच्या खालून रोड कोरलेला आहे बघा.
कुठला बॉय
रॉकेट गेलं इथून एक. आता सीन होतोय, ह्यांनी आवाज दिला का डबल आवाज येतोय बघा, डबल आवाज येतोय का? हा
सूरज
आहे का? आला का तुम्हाला? घोषणा द्या, घोषणा द्या की तुम्ही. हा येते बघू डबल.
एवढी मोठी होत तर ती आवाज हे होतो.
आवाज हे होत
होय, मग माझंच नाव घ्या बरं जोरात. हा
नाही रे.
सुरजा शेख चिल्ली.
तुझ्या शुभम काय सम्या काय आवाज. माणसं माणसं बघा कसले येते, दगडाव करून गेले ते. नंबर कसा आहे? नंबर ही करून गेली ती. कारवीची फुलं बघा किती आहेत ती. कारवीची नाही ती, पण फुलं आहेत, चांगली आहेत. हे आता आम्ही इथं राहिलोय किती जण? 6 जण आणि दोघ जण पावरीत गेले ती पुढं. त्यांच्या अंगात लय ताकद आहे, त्यामुळे गेले ती पुढं. आमच्यात पण ताकद आहे, दाखवाय टायमाला दाखवतो. त्यांनी येऊ द्या अंगावर, दोघांनी उचलून फेकतो. गुंडा बन के रे गाव. अशी किती दोघं बघितलं गेलं तर 100 किलो. इकडे एक इकडे एक, बांग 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 भिंगून दिन दरीत कुसळून टाक त्यांना. शुभमलाच म्हणतोय, शुभम तुलाच म्हणतोय, बघ व्हिडिओ. फोटोसाठी एकदम खतरनाक असं लोकेशन सापडले.
उतरू तिथे खाली.
इथून बघा.
खाली उतरूया.
राडा लोकेशन आहे.
खाली खाली जा.
पाणी पण आहे इथं. किशोर म्हणला बिअर ग्रिल सारखं पाणी पिऊन दाखवतो.
मैं हूँ बियर ग्रिल.
मैं हूँ इंडियन किशोर जाधव तसं म्हणायचं.
अब मैं
रॉकेट गेलंय बघा, रॉकेट. ते पाणी आणायला लावलंय त्याला, ते घेऊन येते पाणी.
<laughs> क्या जोक मारा भाई. <laughs>
मैं हूँ बियर ग्रिल्स. खूप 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 ढूंढने के बाद हमको मिला पानी और मैं अब आपको ये पानी पी के दिखाऊंगा. ये है पानी, ये देखो पानी. और अब गमजा डुबा के गमजे से सूख करके पीने वाला हूँ मैं पानी. किधर है गमजा? इधर है. नहीं, ये देखो, अब मैं तुम्हें पी के दिखाता हूँ पानी. ए पी ले, पी ले, <laughs> पानी पी ले. बिअर ग्रिल साठी पाणी आणलेलं आहे, पण मी आता ते पिणार नाही, कारण की त्या रुमालाने काय केलं तर मला माहिती आहे.
पाणी सांगलेलं.
बिअर ग्रिल्सची तुम्ही इज्जत काढता काय? पैकी पाणी पिलोय, नॉनव्हेज पाणी. पाणी पिऊन आता चाललोय. नॉनव्हेज मध्ये त्यात छोटे छोटे मच्छर होते, त्यांना गाळून.
मच्छर पण बिलाय तो, मच्छर बिलाय.
बिअर ग्रिल्सचं नाव ठेवायचं नाही ते. आमचे पार्टनर्स दोघ जण इथं बसलेत. हा चंदन, ती दोघ जण पुढे चंदन शोधायला लावलेली. आता पुष्पाला वास द्यायचा, पुष्पा हवेत. ए चंदन सापडलं का नाही? चंदन सापडलं का नाही?
घरी पाठवले.
समाधान काळे सापडला.
100 करोड आले.
100 करोड. पण भयाला वास द्यायचा होता, त्याचा काय झालं चंदनचा?
एक ठेवलंय थोडं.
ठेवलंय काय?
इकडून काढा, तिकडून काढा, ठरवा.
पाणी प्यायचं बिअर ग्रिल्स.
इकडून काढा. त्यांना सांग.
छोटी छोटी मछली है उसमें.
फोटो काढा.
ते तुमचं पार्टनर कुठे गेले? एक अजून एक होतं ती ला, त्यांनी लय राम रान घातले.
इकडे वर गेला. समाधान काय झालं? इकडून काढायला लागेल.
समाधान काळे बोला, काय म्हणता?
इकडे
अरे पावसाळ्यात माणसांना अडचण येऊ नये म्हणून इथं मस्तपैकी ब्रिज तयार केलाय. पावसाळ्यात इथं पाणी असणार आहे. फोटोशूट चालू आहे इकडे बघा.
500 वर्षापूर्वीचा ब्रिज.
500 वर्षापूर्वीचा नाही, गेल्या 2 वर्षात बनवला असेल. नांदेडकर जे सगळ्यात पुढे आलते ते हो का इथं आहेत. आम्ही शोधून शोधून दमलो यांना, शेवटी इथं दिसले. हा ब्रिज एकदम खतरनाक आहे.
ए बाया फोटो काढ.
भायाचा फोटो काढ, फोटो काय ब्लॉग काढतोय मी, ब्लॉग फोटो काढायचा नाही आता.
कशाला?
ते समाधान बघा शेंबूड काढतोय.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
ही पोरं दमली नाहीत, ही दमली नाहीत अजून.
नांदेडकर मागाले. एक एकच गोष्ट.
हा तर काय दमतच नाही. आणि शुभम ह्याच्या अंगात लय मस्ती आहे वाटतं. बघू आता, थांबा. ह्याला वर गडाव गेल्या दोघं फायटिंग करणार आहे, बघू कोण जिंकतंय. आर केवच देतो तुला.
लागा दाद्या.
ए नांदेडकर आले, नांदेडकर आले.
नांदेडकर आले, नांदेडकर. मी खाली चढाई करून वर लढाई करत होतो.
हो लाकडान त्याला एक झपाटा द्यावं त्या काळ्या शर्टवाल्याला.
वर बसलाय त्याला चोपा.
वर बसलाय त्याला एक झपाटा द्या. बाया त्याला एक झपाटा द्यावं लाकडीनं त्याला. त्याला बाबा ती काळ्या बसलाय ती नको म्हणते ते. बघ तुझ्यावर त्यांनी दया खाल्ली.
हे कोण राहिलं पाणी? बघ की नांदेडकर गेलं
ट्रॅकर भेटलाय आम्हाला एक. ह्या ट्रॅकर मध्ये आणि ह्या ट्रॅकर मध्ये काहीच फरक नाही.
पाणी पाजून पुढे गेलं ते.
आता आम्ही जाणार आहे. आता हे माझ्या मागं बघा कसं येते ती. बघा कसं येते. बाया मागे मागे येते सरा बाजूला. बघा कशी येते ती एक एक जण. आईला हे वेगळंच दिसायला लागलं की रे. तुम्ही दिसायला ते मीच दिसतोय. अब मैं उल्टा चलने वाला हूँ वीडियो निकालने के लिए. उल्टा चलते चलते आधे घंटे तक पहुंच जाएंगे हम लोग.
देखो मैं कितना
मैं कितना रिस्क लेता हूँ तुम्हें वीडियो दिखाने के लिए. ये उल्टा चल रहा हूँ मैं, ज्यादा रिस्क नहीं लेता अब. <laughs> यहाँ पे लोग जो जो रात में रुके थे वो वापस आ रहे हैं. रुके थे ना रात में आप?
हाँ रुके थे, बहुत मजा आया.
हाँ.
अब भी रुको एक दिन.
ये नहीं रुकने के लिए ना बोल रहा है वो, उसको जाना है ना.
अरे रुके मस्त खाना पीना देते हो लोग.
अच्छा तो रुकेगा, ये रुकेगा फिर.
टेंट वेंट
<laughs>
एक टेंट में 300 होते हैं, 200 पर हेड.
अभी 10 इनको लग रहा है मैं जा नहीं सकता, पर मैं सबके पहले जाऊंगा. हाँ, मैं जाऊंगा भाई, तू मेरा नाद मत कर, मेरे नाद में मत लग भाई तू. हाँ, फायनली आम्ही असं आम्हाला वाटतंय आता जवळपास पोचलोय, कारण की असं पूर्ण सरळ रस्ता आलाय, असं चढ नाही कुठं. तेव्हा मला वाटत नाही तो चढायचा असेल. अजून खाली जाणं येणार म्हणली 15 मिनिट लागते ती. एक जण म्हणलं अजून तुम्हाला 2 वाजतेल्या, तसं म्हणल्यावर मला चक्कर आली ती. परत पाणी पिऊन उठलो, स्वतःला सावरलं. पण बाई ह्याच्यापेक्षा मोठं मोठं गड चढलोय मी, हे काहीच नाही. थोडं थांबत थांबत जाणार आहे आता आम्ही. हे बघा वाळवंटातली झाडं इथं सुद्धा आहेत आणि मंदिर पुढं दिसतंय. तिथं मंदिराजवळ आलो म्हणजे लवकरच आम्ही आता आमच्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहे. हे पोरं बघा, आपली गँग बघा कशी आहे. हे बघा गर्दी, रात्री किती जण कॅम्पिंगला इथे येऊन थांबतात. तुम्ही पण यायचं असेल तर मुक्कामाने या, असं येऊ नका आमच्यासारखं. 200 रुपये पर पर्सन असते, त्यामुळे तुम्ही मुक्कामाने या. आणि दुसऱ्याच्या लाकड्या चोरणारा माणूस घेऊन चाललाय चोरून. हे बघा वर आलोय आम्ही. इथे एक मंदिर आहे, इथं टेंट लागलेले आहेत. नाईटला जर तुम्ही आला तर इथं थांबण्यासाठी इथं टेंट असतात. आणि तिथं मंदिर आहे एक, त्या मंदिराला आम्ही रिटर्न येताना जाणार आहे, कारण की आता काय सांगितलंय किशोरनं रिटर्न येताना जायचं, म्हणून रिटर्न येताना जाणार आहे. इथं असं मोठं असं झाड आहे, झाडाखाली सगळे सावलीला बसलेत, पण आम्ही बसणार नाही आता सावलीला, आम्ही डायरेक्ट जाणार आहे. कारण की शुभम म्हणलाय आपण मंदिराला थांबायचं नाही, येताना थांबायचं. मग बघू आता शुभम काय करतोय पुढचं प्लॅनिंग. हा, पण मी शुभमचं ऐकत नाही, तुम्हाला माहित आहे चांगलंच. किशोर म्हणला भया जाऊ दे, असू दे, थोडं मला कन्व्हिन्स केलं त्यानं, मग मी थांबलो.
न्यूज नाही गेले कॉलेज दिला.
आता सध्या आपण चालत आहे.
मग म्हणला तुमच्या तुम्ही थांबा, मग थांबतो म्हणलं. मग परत म्हणला का सगळे सोबत जाऊ, कन्व्हिन्स केलं त्यानं.
आता आपण खूप सारी trekking केलेली आहे. एकदा बसलं तर सगळी पोरं थकून जातील, परत
इथं बघा झाडाखाली सगळे बसलीत, पण हे आम्हाला ओढत ओढत न्यायला लागलाय.
परत कोण चालणार नाही. त्यामुळे ह्यांना मी आधी सांगितलंय,
बघा इथं टेंट लागतायत वर.
आधी kokankada करूया.
तर मंदिर बघा, मंदिर छान दिसतंय.
होय, दीपाली, दीपाली.
असलं येड्या ब्लॉक टाकायचा आपल्याला. आणि मंदिर नाही म्हणता म्हणता हे मंदिराकडे चाललेत, मला तर काहीच समजेना आता.
मंदिरापासून वर जायचं. केशव इकडून रोड आहे रे, इकडे कुठं चाललाय तू?
इकडे इकडे.
मंदिरापाशी हे आता ह्याला काय म्हणतात मला माहित नाही. माऊली काय म्हणते त्याला? कुंड आहे हा. बघा त्या कुंडमध्ये सगळे थांबलेत.
मंदिर आहे, कुंडात थांबलेत सगळे. नंतर इथून आता आम्ही थांबणार नाही, रिटर्न येताना तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवतो. आता डायरेक्ट kokankadaला जाणार आहे. जो म्हणला होता थांबायचं नाही इथं तोच थांबतोय. आणि ह्याचं आम्ही ऐकायचं का? तुम्हीच सांगा आता. हा हा, आम्हाला बी तसं वाटायला लागलंय आता दमल्यासारखं तो, त्यामुळे जिथं तिथं थांबायचा प्रयत्न करतोय. हा, इथं भयाला वरच जाता येईना, म्हणून आता भयाला वडायसाठी आम्ही साखळी तयार केली.
हात दे. केशव समेत धरतो.
आणि मला वाटतं साखळीच खाली येईल, साखळी खाली येईल. हा, जाणार ना बाकीची पण, आपण पण जाणार. हेच का दुसती मला घ्यायला आवर.
ब्लॉक मध्ये काय?
सगळ्यात अवघड इथनं वर आहे, पण माऊली मला काय सोड नाही. बघा सगळ्यात जास्त चढ इथं होता.
काही नाही, तासाभरात मग पोहोचून जा.
हे 2 तास लागते ते.
नाही नाही, तासभरात.
नाही माहित तास भरत.
अरे थांब.
नाही भाई, पॉसिबल नाही रे.
अरे इथं आहे भैया.
तुम्ही मुक्कामाला गेलता काय?
नाही नाही, आत्ता जाऊन आलो.
लगेच काय पळत का विमानात गेलता? ते रॉकेट तुमचंच होतं का?
नाही नाही, हेलिकॉप्टर.
ते रॉकेट आहे ते
नाही नाही, ते आमचं नव्हतं, सोडून गेला.
सोडून गेले. बर बर, ते आम्हाला मग तेवढं ड्रॉप करायला सांगा खाली.
आता येणार हे झाले.
कर जाताना मला पिकअप कर जाताना.
रेल्वे आणली होती आम्ही.
मग ती पण आण वर, मी स्टेशन करतो ना इथं.
बायची रेल्वे तिथं पाण्यात कोसळली, त्यामुळे बाय पळत चाललाय. आणि इथं
टाकल्या माणसाने उड्या लागायला.
इथं इथं वर टेंट लागतायत, इथं खायला प्यायला सगळं आहे. आता थोड्या वेळ बसावं म्हणतोय मी सावलीत, पण आता बघू ह्या दोघांचा निर्णय काय होतोय.
आलो का ना मंदिरापाशी आराम करू.
चला लवकर, थांबायचं नाही.
ए किशोर,
बाय, thank you bye, तूच दोस्त आमचा.
ठीक आहे, थांबवते.